नमस्कार, Rashmicha tadka या चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो अशी देवीच्या चरणी प्रार्थना. आता नवरात्र आलंय, आपण खिचडी खातो, वरीचे तांदळाचा भात आमटी खातो, पण आपण आता ह्या नवरात्राला idli चटणी खायची. चला मग आता idli चटणी कशी करायची ते बघूया. उपवासाची idli बनवण्यासाठी मी एक वाटी वरीचे तांदूळ घेतले. हे भाजले नाही बरं का, काही नाही, स्वच्छ नीट केले आणि त्याचं आता बारीक पीठ करायचं. आणि अर्धा वाटी sabudana, हा मात्र sabudana भाजून घेतला, मग जरा बारीक होतो आणि तो ह्यामध्ये टाकला. आणि आता ह्याची बारीक पावडर करून घ्यायची. साबुदाण्याचं पीठ मी बारीक भांड्यात केलं, पण आता ह्यात बसणार नाही. आता ह्यात काय करायचं, मी मोठ्या भांड्यात घेतलं मिक्सरच्या, ते पीठ काढून, आणि एक वाटी दही घेतलं. एक वाटी दही घेतलं आणि एक वाटी पाणी टाकलं. आणि आता हे पीठही मिक्सरला बारीक करून घ्यायचं. अशा तऱ्हे आपलं दही टाकून पीठ इडलीचं तयार झालं. ते आता मी पातेलीमध्ये काढून घेते. ह्या इडल्या इतक्या सुंदर होतात, idli आणि चटणी. तुम्ही हे पीठ आहे ना भरपूर प्रमाणात करून ठेवलं ना तरी ऐनवेळी idli, डोसा काही करू शकता. म्हणजे उपवासाची खिचडी खायला sabudana नको वाटतो आपल्याला, मग असं वेगळा काहीतरी पदार्थ करून खाणं चांगलंच. आता हे काय करायचं पीठ एक 20 मिनटं भिजत ठेवायचं, मग आपण ह्याच्या इडल्या करायच्या. हे अर्धा तास मी पीठ भिजत ठेवलं होतं आणि इडलीच्या कुकरमध्ये पाणी ठेवलं गरम करायला. आता ह्या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. एक चमचाभर मी मीठ टाकलं आणि हे मीठ हलवून घ्यायचं चांगलं एक. आणि एक अर्धा लई कमी थोडासा सोडा टाकायचा.
आणि सोडा टाकलाय, त्याच्यात थोडंसं पाणी टाकते आणि हे एकजीव करून घ्यायचं पीठ. आता idli पात्राला ह्या पात्राला तूप लावून घ्यायचं. शेंगदाण्याचं तेल असलं तरी लावू शकता, मी तूप लावते. पूर्ण असं लावून घ्यायचं. त्यालाही लावून घेते मी. ही idli इतकी सुंदर लागते ना, जे उपवास करणार नाही ना ते पण म्हणते उपवास केलेलाच चांगला. असे पदार्थ खायला मिळतात या नवरात्रात. आता नवरात्र आलंय, करून बघा आणि मला कमेंट करा. कमेंट करत नाही तुम्ही, म्हणजे मलाही कळतं माझा पदार्थ कसा झाला आहे. हे असा स्टँड झाकण लावून 15 मिनटं ठेवायची. idli होतीये तर आता आपण चटणी कशी करायची ती बघूया. मी shengdane, ओल्या शेंगाची चटणी खूप छान होती. बघा माझ्याकडे भुईमुगाच्या शेंगा नव्हत्या, मग मी shengdane भिजत घातले. मग हे भिजलेल्या शेंगदाण्याचं अगदी ओल्या शेंगदाण्यासारखीच होती. मग ताणे थोडे shengdane, 1 2 3 मिरच्या, जिरे आता तुम्हाला चालतायत का नाही ते बघा. मला जिरे कोथिंबीर आम्हाला उपवासाला चालते, नाही तर मला एका ठिकाणी कमेंट आली होती तुम्ही खाता का. तर जिरे, मिरची आणि ही कोथिंबीर, थोडं सेंदव मीठ, सेंदव मीठ टाकायचं, सेंदव मीठ उपवासाचं, आणि ही कोथिंबीर. ह्या चटणीशी इतकी idli सुंदर लागते. तुम्ही खोबऱ्याची पण करू शकता, naral करून खूप सुंदर होते. कारण उपवासाला हे दोनच चटणी. आणि ह्या नवरात्रीला तुम्ही हे idli चटणी करून बघा आणि मला सांगा की खरंच छान झाली म्हणून. अशा तऱ्हेने आपली उपवासाची idli, शेंगदाण्याची चटणी, शेंगदाण्याची आमटी, म्हणजे साधारण idli चटणी sambar उपवासाचं इतकं सुंदर झालंय. तुम्ही करून बघा आणि थोडा जरी व्हिडिओ मला आवडला तरी लाईक करा. Bye bye.